नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. मम्मी इकडच्या साईडला खुरपतीये. तुरीची झाडं लावलेत बघा इकडे, सगळी चांगली आलेत. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताय गवताला रासायनिक खत टाकलं पाहिजे. तू कोणतं खत टाकलंय ग? रासायनिक खतच टाकलंय ना? त्याचं नाव काय होतं?
बावीस बावीस
काय?
बावीस बावीस
बावीस बावीस. मम्मी काय सांगते मला समजत नाही, पण खत पण टाकलेलं आहे त्यांना आणि पाणी पण देतो आम्ही व्यवस्थित, पण ते जेवढं पाहिजे तेवढं तसं वाढत नाही. आणि काय म्हणता तुम्ही की आम्हाला पण सपोर्ट करत जा, किशोर व्लॉग्स. तर मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि अशा आम्हाला दोन तीन जणांच्या कमेंट होत्या की आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर असंच आपण सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. माणसाने पुढं जायला असं नाही की हे काय टाकतंय ते टाकतंय असं करत नाही राहिलं पाहिजे. असं माणसाने समोरचा पुढं चाललाय तर त्याला सपोर्ट केला पाहिजे. तशाच पद्धतीने मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, व्हिडिओ पण बघते. तुम्ही म्हणले गव्हाला प पक्ष्यांचा पण वाटा असतो. हां, मी पाहिली तुमची पण व्हिडिओ. असेल असं पण काही असू शकतं. आणि शेळ्यांना कुट्टी करून टाकायला ना आम्हाला घ्यायची एक छोटीशी कुट्टी मशीन, पण आता सध्या नाही घेऊ शकत. एकदा सपराचं पण काम थोडंसं चांगलं केलं ना का मग कुट्टी मशीन घेणार आहे छोटीशी, जेणेकरून ते काय होतं ते कडब्याचं पण आता खालचं जे जाड जाड असतं ना ते वाया जातं, त्याच्यामुळं कुट्टी मशीन घ्यायचीच आहे आम्हाला एक छोटीशी, पण सध्या तरी नाही, कारण छोटीशी पण महागच आहे, है ना?
अठरा.
अठरा हजार. तर थोड्या दिवसांनी म्हणजे घ्यायचे, एक एक सुधारणा करत चाललो आहे, तसं थोडं थोडं अजून करत चालायचं आहे. चारा खूप वाया जातो, घ्यायची गरजच आहे शेळ्यांना.
सध्या आम्हाला ठेवायला जागा नाही ना.
हां, ठेवायला पण जागा नाही आणि लगेच एवढे पैसे.
गोठ्याची अरेंजमेंट व्यवस्थित करायची मग घ्यायची.
मम्मीला इकडं पण गवत लावायचं आहे थोडं. काय लावायचं इथं?
इथं पण कांडी गवत लावायचे, लसूण काढले.
कांडी गवत लावून टाकायचे. म्हणजे हे पूर्ण पट्टा आम्ही फक्त शेळ्यांना खाण्यासाठीच लावणार आहे. कसं आहे, शेळ्या वाढवायच्या म्हणजे त्यांना खाणं पण जास्तच पाहिजे ना, मग पट्टा पण थोडासा त्यांना गवताचा पुढं तर आहेच गवत, ते पण जास्त वाढत नाही. तिकडं तर रोज पाणी देतो तरी ते जास्त वाढतच नाही. हे बरं आहे, भाजीपाला वाढलाय चांगला.
ते कांडी गवतच आहे फक्त. हे पण हे पण कांडी गवत. पण आता थंडीत मला वाटतं वाढत नाही.
तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ पण पूर्ण बघत जा. चॅनलला नवीन असाल तर तुम्ही पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि असंच एक दुसऱ्याला सबस्क्राईब करत करत एक दुसऱ्याचे व्हिडिओ बघत बघत सगळ्यांनाच पुढं घेऊन चालत जा. तर खूप खूप धन्यवाद.